दोघांचा भेदना करा, भेदना करा, भेदना करा. बजरंगरारी बजरंगरा बजरंगरारी बजरंगरा बजरंगरारी बजरंगरा बजरंगरारी बजरंगरा भजन करा हरी.
हा
ओम नमः शिवाय पार्वती.
आपले आशीर्वाद.
करा हरी भजन करा हरी भजन करा हरी.
नारदा,
नारायण
मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होईल असा मंगलमय आशीर्वाद.
हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. भगवान आपला आशीर्वाद मिळाला, खरोखर मन समाधानी झालं.
हा तुझं मन समाधानी झालंय आणि यावेळी आमच्या मनाला समाधान नाही. याला एकच कारण आहे, काही दिवसानं या कैलास पर्वती तुझं येणं झालंय. हे म्हणतोय नारदा, यावेळी आमच्या मधोमध बस.
वा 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 वा, छान. नारायण.
नारदा, दोघांच्या मध्यंतरी बसलाय.
आई हा काय ग
काय ते
संशय म्हणजे
संशय नाही, प्रश्नाचं उत्तर भेटेलच.
देवा मी तर आलो, तुम्ही आशीर्वादही मला दिला, पण इथं बसल्यानंतर मी तुम्हाला मला समाधान वाटते, पण तर शांत नाही,
सत्य आहे, माझ्या मनाचा समाधान नाही म्हणून तुला बस.
मन स्थिर नाही. देवा इथं मन स्थिर नाहीये.
मी आनंदाच्या भरात किंवा काही का दिवसाला तुझं येणं झालंय म्हणून नारदा विराजित हो हे माझे शब्द असताना इथं तुझं मन स्थिर नाही.
हा देवा नाहीच नाही.
याला नेमकं कारण तरी काय घडलंय?
तेव्हा याच्यापूर्वी मी येत होतो तरी मला शांतता वाटत होती, समाधान वाटत होतं.
म्हणजे त्यावेळी शांतता, मग आता समाधान मनाला वाटत नाहीये.
हा मुळीच नाही. देवा याच्याही मुळाशी कारण आहे, कारण माझं मन गुंतलंय ते तिथं गुंतलंय.
नेमकं काय कारण आहे
माझं मन एकसारखं ओढ घेते ते तिथं घेते,
नारदा?
म्हणून मला इथं स्थिरता वाटत नाही.
इथं स्थिरता नाही, मन त्याच दिशेनं ओढ घेऊ लागलो हे तुझे शब्द आहे.
हा होय देवा, होय भगवान, मुळीच नाही.
इथं स्थिरता नाही आणि त्या दिशेला तुला
आणि देवा
नेमकं मन कुठं ओढ घेताय?
मग भगवान माझं नेमकं मन ओढ घेते ना ते नंदग्राम घेते. आ वा वा, काय ती भक्ती. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
या कैलास पर्वती काही कमाचे भक्त आहेत, ते सुद्धा इथं भक्ती करताय.
हा हम्म
ओम नमः शिवाय या मंत्राचा क्षणाक्षणी जपात इथं होतोय आणि एवढं असताना सुद्धा त्याच दिशेनं तुझं मन ओढ घेऊ लागलं.
हा होय भगवान.
नेमकं कोण भक्ती करतोय आणि तिची तू ओढ घेतय?
देवा माझं मन तिथं ओढ घेते, याला एक कारण आहे, कारण भक्तीच तशी आहे, एकदम निश्चिंतने एकदम तळमळीने ती भक्ती करते.
मग नारदा, अशी कोणत्या देवतेची भक्ती करते जेणेकरून त्याच दिशेनं तुझं ओढ घेऊ लागलं?
आणि ती कोण असेल भगवंता? देवा अन्य कुणाची? ओम नमः शिवाय, हरे ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
देवा आपली भक्ती करते.
माझी भक्ती आणि म्हणून त्या दिशेनं ओढ घेऊ लागली आहे.
हा
नारदा विचार केला, अशी भक्ती नाही तुझं मन इथं रमत नाही, त्याच दिशेनं ओढ घेऊ लागलो.
हा हम्म मुळीच नाही. हा
मग अशी भक्ती जर असेल तर नारदा ठरला निश्चय.
मग देवा ती भक्ती कोण असते? तर नंदगामी जी आपली भक्ती करते ना ती भक्ती म्हणजे महानंदा होय.
हा
होय भगवान, महानंदा होय.
एक भक्ती नाही, नाव तिचं महानंदा.
हा महानंदा. पण भगवान ती भक्ती करते, पण महत्वाचं काय माहितीये का देवा, ती एक वेश्या असून सुद्धा नियम आणि अटी यांचं पालन करून भक्ती करते.
काय असणार? बस
ती एक गणिका आहे.
नारदा, एक वेशा असून सुद्धा एवढी भक्ती करताय, मन तुझा त्याच दिशेनं ओढ घेऊ लागलाय.
हा होय देवा.
मग ठरला निश्चय. या कैलासनाथाला विचार केलाय, माझी निसीम भक्ती करणारी भक्तीने एक वेश्या आहे आणि एवढी जर कठोर भक्ती करत असेल तर त्या भक्तीला दर्शन देण्यासाठी साक्षात कैलासनाथ निघालाय.
हम्म ओम नमः शिवाय, ओम.
गिरिजाई, मार्ग काढविलास.
हा स्वामी, मी तर माझा पती हा परमेश्वर मानिला.
दिवाण सत्य
मग देवा, तुमची भक्ती का आणि माझी भक्ती कुणी वेगळी नव्हे ना?
सत्य,
मग मान अंदाजित आहे ना, तिला दर्शन देण्यासाठी तुम्ही गेलात काय आणि मी गेलं काय सारखंच नाही का?
पण याच वेळी नारदाच्या मुखातून शब्द ऐकले आणि त्याच वेळी आवेशाच्या भरात जात असताना मार्ग काढविलास.
देवा, ती एक स्त्री आहे, स्त्रीचं मन आहे, स्त्री जाणू शकते. तेव्हा महानंदेला दर्शन देण्यासाठी ती तर त्या ठिकाणी विश्वाची माता गेली तर काय झालं?
गिरिजाई, आजपर्यंत या कैलासनाथानं स्त्री असो किंवा पुरुष असो, जो माझा भक्त किंवा भक्तीण असेल त्याला मला दर्शन द्यायलाच हवंय आणि मी यावेळी जातोय, माझा मार्ग अडवू नकोस.
स्वामी, तुम्ही कुठं निघालात? प्रत्येक स्त्रीला आपल्या नवऱ्याचा स्वाभिमान असतो, लक्षात ठेवा.
होय ना?
नवऱ्याच्या प्रतिष्ठेला जर कुठं कलंक लागला असेल ती पत्नी सहन करू शकत नाही.
अगं एखाद्या भक्तिनीला दर्शन द्यायला गेलो असेल कलंक कोणता लागणार आहे?
स्वामी, महानंदा एक वेश आहे आणि त्या वेशाच्या ठिकाणी जर तुम्ही गेलात तर सारे भक्त तुमच्या बाबतीत काय बोलतील?
पण मी एक देवता आहे आणि देवता असताना असे ना का वेश देवता गेली असेल काय होईल?
पण स्वामी, तुम्ही देव आहात. जर देवता जर चुकले असतील तर भक्त हाच आदर्श घेण्यासाठी तत्पर होतील. तेव्हा मला तरी असं वाटतंय नंदीग्रामाच्या ठिकाणी शंभूदेवा तुम्ही जाऊच नाही.
म्हणजे आपला पती वेशेच्या माडीवर गेला, एखाद्या स्त्रीला पत्नीला तो कलंक असेल याच उद्देशाला तू मार्ग अडवितेस, पण दुसऱ्या बाजूला पाहिलं असेल पतीचा मार्ग पत्नीला आखायचा असतो, तो रोखायचा नसतो.
हा
मग तो जर शब्द गेला,
स्वामी, पती आज्ञेचं सदोदित पालन करणं हे धर्मपत्नी या नात्यानं माझं कर्तव्य होय. पण आपला पती जर कुठे चुकत असेल तर त्याच्यापासून त्याला परावृत्त करणं हे सुद्धा धर्मपत्नीचं कर्तव्य होय.
कितीही हट्ट केला असेल, एकदा कैलास त्याला निश्चय केलाय, ज्यावेळी ठरला निश्चय मी त्या ठिकाणी जाणार आहे, माझ्या मार्गातून दूर हो.
स्वामी, शब्दाला शब्द जरी वाढला गेला तरी चालेल, कायद्यानं कायदा फोडला गेला तरी चालेल, याचं रूपांतर खंडन झालं तरी चालेल, पण माझ्या नवऱ्याच्या स्वाभिमानासाठी ही विश्वाची माता तुमचा मार्ग अडविते.
अगं विश्वाची माता म्हणून तू करतेस, मग आज मला कळलंय तुला माझ्या चरणाशी स्थान मी का दिलंय. अगं माझी गंगा कुठं शांत शीतल स्वभावाची गंगा, ती गंगा यापेक्षा आहे तू जगदंबा.
आई, आई गंगा ती गंगा, तू जगदंबा.
नारदा,
आई काय बोलले बाय?
स्वामी, मी जगदंबा झाले, मी जगदंबा झाले.
फक्त तू जगदंबा आहे.
ओ, पतीचं स्थान असतं नवऱ्याच्या चरणाजवळ. प्रत्येक बायको नवऱ्याच्या चरणाची दासी असते. बायकोनं नवऱ्याच्या डोकीवरती कधी बसू नये.
मग हे जर आदर्श असेल तर आदर्श तू म्हणते, म्हणून तुला स्थान माझ्या चरणाशी दिलंय आणि याच्या पुढे दूर स्थान होऊ नये असं वाटत असेल, मार्ग मोकळा होऊ दे.
स्वामी, नवऱ्याच्या डोकीवरती बायकोनं बसायचा प्रयत्न करू नये. जी बायको नवऱ्याच्या डोकीवरती बसते ती एक ना एक दिवस त्या नवऱ्याच्या डोकीवरती मिरी शिरल्याशिवाय राहत नाही.
काही केलं तरी चालेल, पण आता हटाळी नाही तू असशील तर एवढा भक्तांनी नाही मिळत. या कैलासाचा निश्चय केलाय, तुला प्रतिकार करून याच वेळी मी जाणार आहे.
मग घेतला घेतला शस्त्र हाती.
कोणचे? हम्म.
काय म्हणतोय?
काय झालं? तुम्ही मतात परिवर्तन झालं म्हणून शस्त्र माघार घेतलं की का?
शस्त्र माघारी घेतलं यालाही कारण आहे. सहज किंवा जातोय शब्द माझ्या मुखातून बाहेर पडत्या वेळी मार्ग अडवण्यासाठी तत्पर तू ठरलीस. मग आता निश्चय बदलला. या कैलास नाथाला ठरविलाय मा नदीला दर्जा देण्यासाठी मीच जाणार आहे.
काय ते?
पण मार्ग अडविलास म्हणून आता नारदा तुझ्या मुखातील शब्द ज्या ठिकाणी तुझ्या मनाला स्थिरता नाही त्या दिशेला ओढा घेऊ लागलो. महानंदा एवढी कठोर भक्ती नसेल, नंदी ग्रामाच्या ठिकाणी भक्ती करते आणि एवढी जर कठोर भक्ती नसेल तिची कसोटी घेणार आहे. आणि ठराविक आहे मग साऱ्या देव देवताला याच वेळी आज्ञा आहे, या कैलासनाथाला ज्या देवतेची गरज भासेल प्रत्येक देवता माझ्या हाकेसरशी माझ्या पर्यंत यावे. निघालाय महानंदेची कसोटी घेण्यासाठी. राम राम राम.
थांबा देवा, देवा थांबा, थांबा देवा. अव्वल करून निघून गेला.
आई गेली.
गेले गेले.
आई थांबतो. अगं थांब, अगं थांब. ए, मी तुझा बाळ आहे, मी तुझं कोकरू आहे, मी तुझं लेकरू आहे.
अरे कर, अरे तू बाय ज्यावेळी दोघांच्या मध्यंतरी बसलास, या कैलासी आलास आणि भांडण निर्माण केलं.
काय करते? आई मी काय केलं?
नारदा, नादा कुणी जन्माला आलयाचं तुला सुख नाही, कुणी मेलयाचं तुला दुःख नाही.
भांडून ते गेले. काय? अगं हळू.
अरे तू म्हणजे आंब्याचा टाळ आहेस.
अरे बापरे, पुढे किती दुसऱ्या देशी.
पुढे काय? शेंडी नक्षत्र सपाट पायाचा तंबुरे वाला.
आई थांब ग, अगं ऐकेल कुणीतरी.
जिथं तू गेलास तिथं कला निर्माण केला नारदा.
आई सारेजण म्हणतात ते म्हणतात, तूही म्हणतेस.
बरोबर बोलते का आलास या कैलासी?
अगं काय म्हणते का?
प्रेमानं कुठे दोन गोष्टी बोलत होतो आणि तिथं आलास आणि आम्हा दोघांतून भांडण निर्माण केलं.
काय आई जे होतं ते मी सांगितलं. भक्तांची व्यथा सांगायला नको, भक्तांची व्यथा सांगायला नको, बेटा मानायला नको.
नेमका आताच वेळ भेटला तुला सांगायला. भक्ताची व्यथा,
अगं हळू ग.
भक्ताची व्यथा म्हणून सांगतोय.
पण भोलेनाथ गेले, नक्कीच आपली प्रतिज्ञा पूर्ण कर.
गेले, तुझ्यामुळे घडलं, तुझ्यामुळे घडलं नारदा.
हो अगं शांत हो.
मला आव्हान करून गेले नारदा.
अरे बापरे, काय ते
मला म्हणतात कोण?
विश्वजननी विश्वमाता.
कोण मी? या विश्वाची माता.
होय होय होय,
प्रत्येक वेळी देवदेवतांना सहकार्य केलं आणि म्हणूनच आज या विश्वाच्या जननीला आव्हान करून जर शंभूदेव निघून गेले असतील, महानंदाची सत्व परीक्षा घेण्यासाठी जर निघाले असतील, तर त्याला आळा घालण्यासाठी या कैलासाचा त्याग करून ही विश्वाची माता निघाली.
हा नक्की पूर्ण करतील. हा नारायण.
कुठे राहिला असेल? कधी येणार? कधी त्यांची आमची भेट घडणार? असं एकसारखं झाला. पण मन मात्र आमचं आम्हाला सांगतात ते आज येणार. आज त्यांची आणि आमची गाठाभेट होणार. येणार माझ्या या मांडीवर, माझ्या समोर, माझ्या जीवनात भेट होईल, भेट होईल, भेट होईल. आता भेट होणार प्रिया, आशा भेट प्रिया, आता भेट प्रिया.